वैशाली, अय वैशाली, वैशाली कुठं गेली बाबा, कुठं जाऊन मेली काय माहीत. हा अशा आहे सुना. हा इले साजरं म्हणा तर हे काय म्हणते, आता आता स्वयंपाक घरात होती, कुठं गेली ना कुठं नाही काय माहीत. असं आहे सुनाईसोबत साजरं वागा म्हणते आणि साजरं वागलं तर सुना आपल्याच डोक्यावर बसते. काय करावं आता, म्हणून सुनाईसोबत कधी सारखं कधी वागलं नाही पाहिजे. सुनाईले कधी आपल्या मुठीतच ठेवा लागते. हा आता हे राहते बाबा जराशी ठेवतो इले, ते तर लहान तर अजिबात राहत नाही मुठीत. मुठीत काय ते तर हातात नाही राहत, कुठंच नाही राहत ते.
आता बाई आणलं काय दूध? द्या काढून घेतो एखाद्या गंजात.
हो काढजो, पण तू कुठं गेली होती एवढं सांग मला. हा मी एवढ्या वेळची आवाज देऊन राहिली, हाका मारूनच मारून राहिली, हाका मारूनच मारून राहिली, वैशाली व वैशाली व. हे हे कमी भारी झालं का मला? आता हे एवढं वजन उचलत जाऊ काय मी, एवढं भारीचं भारी.
आणा ना ते इकडे, मी कुठं म्हणून राहिली वजन उचला म्हणून, ठेवून देते इथं. हं? ठेवून द्या, हातात काय धरून ठेवा लागते, हात दुखते मग तर काय ले. अन मामाजीलाच कोणी आणू दिली अंदर.
पाहिजे त्याले एखाद्या मोठ्या भांड्यात टाक आणि गरम कर आणि चांगलं आटून घे बरं, साजरा आटून घे. आणि त्याच्या साखर माखर इलायची फिलायची खोबरा की सगळं टाक, चांगलं आटो त्याले जरासं काजू बदाम घे टाक जो. हा साजरं लागते जरासं.
बरं आता बाई करतो ना.
आणि वैशाली
काय आता बाई?
त्या गंजाजवळ उभी राहायचो, गरम करशील तर, नाही तर सांडून जाईन अर्ध पर्ध दूध. आणि वरची मलाई गेली म्हणजे मग काय कामाची गोष्ट दुधाची. हा चांगलं उभी राहून आटवतो त्याले.
हो आता बाई हो ठीक आहे. चला आता इथं ठेवून देतो हे कॅन आणि मोहिनीजवळ जातो आता, मोठं भांडं दे म्हणून एखादं दूध गरम करायसाठी नाही, कारण भांडं तर लागलंच आता याच्यासाठी. अहो मोहिनी, पातेलं आहे का एखादं दूध टाकायसाठी? नाही हो वैशाली ताई, इथं तर नाही आहे, घरातच आहे मोठे मोठे पातेले, मोठंच लागन ना, एवढं एवढं याच्यात मावते का एवढं मोठं दूध? लय मोठं आणलं वाटतं मामाजीनं दूध नाही? हो 5 लिटर दूध आहे ना, 5 लिटरची काय नाही ते, आणि तेवढीची तेवढी भरून आणली मामाजीनं. आता आता बाई म्हणते त्याला गोठून टाक म्हणते, हा चांगली बासुंदी बनवून घेतो त्याची. तर म्हटलं मोठं पातेलं पाहिजे होतं, कुठं ठेवले त्या? ठीक आहे ना वैशाली ताई, बरे असे कामं इलेच सांगते, मला तर कोणी असे कामं सांगतच नाही. हे सांगते भांडे घासून घे, कपडे धुवून घे, कामवालीचे कामं मला सांगते, महाराणीचे कामं इले सांगते. बरं झाले असेल ते भांडे तर ठेव बरं, एवढं मोठं वजन काही उचलू नका, आणि मी घेऊन जातो ते भांडे. आणि चल घरात, नाश्ता करून घेजो, चहा पेली ना तू? नाही घासता येते मला तर नेता येते वैशाली ताई, नेतो मी, वा तुम्ही अलग. किती मोठं दूध आणलं मामाजीनं, एवढं मोठं दूध कोणालाच लागते काय माहित घरात. आटवलंय तरी किती मोठं होते, कोण खाते एवढं दूध काय माहित बाबा. मामाजी भल्ले घेऊन येते लय मोठं, आता याला वेळही किती लागते आटाले, आणि सतत उभी राहीन मी इथं तर किती पाय दुकान मायवाले. याला तर अजून टाइमच आहे उकडी यायले. चल मी जातो आता आणि थोडीशी तिकडलं काम करून घेतो, माझ्या खोलीत कपडे ठेवायच्या घड्या करून तेवढे कपडे ठेवून देतो आणि मग येतो लागन तर, लय टाइम आहे याले अजून. अरे किचनमध्ये कोणीच नाही, वैशाली ते कुठे गेल्या? दूध तर ठेवून दिलं इथं. चल जमला आता, आता मस्त दूध काढतो याच्यातलं अर्धन घेऊनच जातो घरात तिकडे खोलीत. एवढं मोठं दूध भेटलं मला आता, एवढं दूध एवढं पिऊन घेतो मी, मला तर जेवढं दूध असलं तेवढं कमीच आहे. मी काय मांजरीपेक्षा कमी आहे आता, सगळं दूध पितो मी. बापा आय वसू ना, आय यायच्या भरोशावर सोडावं आपण काही आहे का या कामाच्या. दूध टाकून दिलं इथं, गॅसवर ठेवून दिलं, गॅस खालतून भका भका लावून दिला
अन काय माहित कुठं गेली तर गॅस चालू करून नाही सांडन काय हे दूध नाही जाईन काय वाया. हाय येईल कोण्या गोष्टीची किंमत.
आता बाई तुम्ही इकडे?
अहो वैशाली, हे दूध म्हटलं सांग आता उतू गेलं म्हणजे पाय बरं हा, झालं का नाही नुकसान? तुला पहिलेच म्हटलं इथं उभी राहायचं, सतत उभं राहायला लागतं दुधाजवळ. 2 मिनिटात म्हटलं जरासं इकडे तिकडे नजर झाली ना बातच सांगते म्हटलं भरं भरं घर भर धार लागून जाईल सारी.
आता बाई उभीच होती मी इथं, पण जराशी काय म्हटलं ते कपडे ठेवले होते घड्या करायचे, तेवढे करतो म्हटलं, ह्याला काही टाइम आहे म्हटलं अजून होतो यासाठी गरम तर व्हायचं आहे ते अजून, म्हणून मी गेली होती तिकडे आणि बातच आली.
अगो वैशाली, 5 लिटर दूध एवढंच झालं का हो? हा कमीच आहे आता गंज. ह्या तर काय म्हणते तर 3 लिटरचाच गंज आहे भैया.
आता बाई गंज तर चांगला फुल भरला होता, एवढा कमी कसा काय झाला? आटले काय एवढ्या लवकर दूध? उकडीच तर नाही आले अजून त्याले, आटून नाही गेलं तरी एवढ्या लवकर. फुल भरला होता ना, फुल भरला आणि ठेवला मग चालली गेली तिकडे आणि बातच आली जाऊन तिकडून.
माजर गिजर आलती काय घरात? हा दारा गिरं लावले होते?
आता बाई माजर कुठून येईन आपल्या घरात? चारही बाजूला पॅक आहे आपल्या घरी, कधीच नाही आली आजपर्यंत, तर आताच येईन काय? आणि माजर जर आली असती तर माजरनं तर सारं सांडून दिलं असतं आता बाई.
हो पण कुठं गेलो हो मग दूध याच्यातलं?
हा ना आता बाई, तेच तर विचार करून राहिली मी. फुलगंज भरला होता आणि त्याच्यातलं दूध कमी झालं, हे काय की आटलं असं ना ते बाई.
बह्याड आहे का हो वैशाली तू? ह्या गंज अजून काय म्हणते पुरा तपलाही नाही, ते एवढं मोठं दूध आटून नाही गेलं काय? 2 लिटर 2 लिटर दूध आटायला काही कमी वेळ लागते? 1 घंटा लागला असता. 1 घंटा तर अजून मामाजीनं दूध आणायला नाही झाला तुया.
हो तुमचंही बरोबर आहे, मग कसं काय झालं असं हे चमत्कार? गंजा गिंजातले तर असं नाटला.
हा गंज पेला असन नाही, गंज पेत असते वाटते दूध, भांडे पेत असन नाही?
नाही नाही आता बाई तसं काय म्हणतो मी, भांडं कसं पिन? कुठं गेलं तोच तर विचार करून नाही आता बाई मी. याले म्हणते मोहिनीचा दिमाग, दिमाग असा होता मोहिनीसारखा कोणाले, हा नाही तर नसला तरी चालते. हा माझ्यासारखा दिमाग तर कोणाले असनच नाही. येईले काय वाटते का मोहिनी अशीच आहे साधी सुधी, भांडे घासायला लावता काय मले? मग ताकद नाही पाहिजे मले दूध प्यायच्या वेळेस असं नाही म्हटलं सासून, दूध पिऊन घेजो मोहिनी, तुला तर दूध आवडते. 2-3 गिलास दूध पिऊन घेतलं, आता तर पोटच भरलं, आता तर मला जेवाच लागत नाही. हा आता जेव म्हणून तर काय करून बापा मी, भूक नाही भूक नाही करायला लागन मला आता. आता धकूनही नाही राहिले एवढं दूध, काय करू आता एवढ्या दुधाचं? घेऊन तर घेतलं एवढा गिलास भरून. 4 गिलास झाले माय, बापा बापा किती दूध पित असन मी. आता एवढं दूध शिल्लक आहे, आता हे कोणाला देऊ? ठेवून दिलं तर खराब जर झालं तर मग, आणि दिसलं कोणाला तर मोहिनी चोर आहे म्हणून दूध चोरलं म्हणून मोहिनीनं नाही, मग मला बासुंदी भेटणार नाही, ते इथं खायची आहे मला अजून.
मोहिनी.
अरे आले का तुम्ही ड्युटीवरून? बरं ठीक आहे, या ना बसा ना.
ते तर ठीक आहे, बसणारच आहे मी. काही तू म्हणशील बस आता बसन, नाही तर मग उभाच राहीन काय, तसं काही नाही, बसनच मी. पण हे दूध म्हटलं, दूध दूध कुठून आणलं एवढं मोठं? कुठचं दूध पिऊन राहिली? कोणा दिलं तुला दूध प्यायले? आणि चालते काय तुला दूध प्यायले जास्त? एवढा मोठा गिलास पितं काय?
गेले काय सांगू आता, 3-4 गिलास पिऊन घेतले मी. नाही हो राजेशजी, एवढं दूध पितो काय मी? पेता का तुम्ही? घ्या ना, प्या ना, काय मस्त साखर गिखर टाकून आणली याच्यात.
उष्ट केलं असन, उष्ट केल्यावर देऊन राहिली मला. चांगलं दे देशील तर.
अहो गोष्ट काय आहे, आताच आणलं, आताच आणलं मी असं, पण आता तोंडाला लावतच होती, पण आता तुम्ही आले तर घ्या म्हटलं, आता मग इच्छा नाही करून राहिली प्यायले. घ्या पिऊन घ्या मग.
ठीक आहे, आण पिऊन घेतो.
घ्या, तसे नागपंचमीला नागोबाले दूध नाही पाजलं होतं, आजच पाजून देतो, पिऊन घ्या.
बरं मला सांग मोहिनी एक गोष्ट, राग नको येऊ देजो, मी तुला साहजिक एक प्रश्न विचारतो. लोक म्हणते का नागिन दूध पेत नाही म्हणते, मग
हा राजेशजी बरोबर आहे तुमचं, अंधश्रद्धा आहे ही, नागिन दूध पेतच नाही, पण नागोबा पेते बा, पाहिलं मी पेतांना, पाहूनच राहिली आहे.
एकही मोका नको चुकू देत जो मला टोमणे मारायचा.
हा तुम्ही नका चुकू देत जाऊ मला बोलायचा.
तू बोलली पहिले मला, मी काही बोललो नाही तुले.
हा तर राजेशजी मी काही बोलायला आली नव्हती, तुम्हीच आले घरी, मी तर घरातच बसली होती चुपचाप एकटी.
माय बिन घरात आलं का जरासं सुखानं बसू देत नाही बायको. लोकले घरी जायची एवढी झोंब असते, काऊन का त्याच्या बायका चांगल्या बोलते. मला तर घरी या वाटतच नाही, कारण माझी बायको कधी सारख्या तोंडानं बोलतच नाही माझ्यासोबत.
हा बापा काय पाहा लागते, तुम्ही तर भले सुख देता मला, केवढं सुख आहे तुमचं. हा काय म्हणते आले का नाही रे, किचकिच किचकिच करतच राहता घरात. मला काय काय गरज होती का तुम्हाला नागिन म्हणायची? मला नागिन म्हटलं तर भले साजरं वाटलं तुम्हाला, आणि तुम्हाला मी नागोबा म्हटलं तर भली जमली. नसेल पेत दूध तर ठेवून द्या चुपचाप, काही गरज नाही तुम्ही पेलेच पाहिजे म्हणून, तुमच्यासाठी नाही ठेवलं होतं काही.
माहीत आहे मले, मी पेलो तरी मला पचणार नाही आहे, कारण का तू समोर बसली आहे ना, मग कसं पचन मले.
जाना व खाऊन आले असेल तिकडून काही, आता कायची भूक राहीन तुम्हाला, काय पॅन तुम्ही गिलासभर दूध राहू द्या, ठेवून द्या पिन गिन मग मी.
घे तुझे दूध, मला नाही पाहिजे, काही गरज नाही आहे, तूच पिऊन घेजून तू साजरी देत जो.
आणा इकडे, मी काही म्हणाले नाही आली होती तुम्हाला या म्हणून दूध प्यायसाठी, आले इथं म्हणून म्हटलं चांगल्या चांगल्या यानं म्हटलं का घ्या दूध पिऊन घ्या बा, मी पिऊन राहिली तर. द्या तर द्या तुम्हाला, तुमच्या नखरे झेलाव काय, त्याच्यापेक्षा देतच नाही आता काही, एकटीच खाऊन घेत जाईन. लोक म्हणते एकटं खाऊ नाही म्हणते, आपल्या नवऱ्याला द्यावं म्हणते, नवरा जर तुमच्यासारखा असेल तर कोणती बायको देईन अशा नवऱ्याला, एकटीच खाऊन घेईन ते तर तिकडे तर सांगणार नाही कोणाला.
माय भिन मी चालतो इथं, ये बैला मले मार करायले. हा चाललो आता तिकडे, कोण थांबन इथं, हिच्या समोर थांबल्यापेक्षा आता तिकडे गावातून दोन चक्कर मारून येणं पुरते.
अहो मोहिनी तू गेली होती का किचन मध्ये? हा ते आणतं काय दूध सांगते तर बिचारे मला का वैशाली ताई मी दूध घेऊन राहिली हो प्यायसाठी. हा काय बिचारे मी तिथं घरात पाहून राहिली, एवढं मोठं दूध कुठं गेलं म्हटलं. हा आणि एवढं दूध आणलं का होत्या का गिलासभरच आणलं, आणि गिलासभर दूध एवढं कमी झालं काय, चांगलं 1.5-2 लिटर दूध कमी झालं ना त्याच्यातलं. आता बाई किती बोंबलून राहिले. अहो वैशाली ताई ते कसं झालं माहित आहे काय, मी कधी गेली तिकडे दूध दिसलं मला, मला कधी दूध लयच आवडते, मी म्हटलं चल बाबा जरासं पिऊनच घेतो म्हटलं, म्हणून एक गिलास घेतलं होतं बाबा, जास्त नाही घेतलं. जाऊ दे घेतलं तर घेतलं, तसं नाही म्हणत मी तुले, प्याले नाही म्हणत, पण मी बासुंदी करून राहिली ना त्याची, दूध कमी नाही पडन काय म्हणून सांगते तर खरी मला का वैशाली ताई मी गिलास घेत भर दूध घेतो, तुला काय मी मना केला असता, पण हे असं घेतलं त्या चोरून बरं आहे का हे? वैशाली ताई मला चोर म्हणून राहिला तुम्ही. हा काऊन मै उजागरी नाही का या घरात, माझ्या काही अधिकार नाही काय, मी उजागरीने पिऊ नाही शकत काय? जरुरी आहे का तुमच्या मागं आणलं म्हणून मी चोरच झाली काय? नाही व मोहिनी तशी नाही म्हणत मी तुले, पण बाईला चोरपणाच म्हणते कनी, कोणाला सांगणं नाही उगणं नाही, आणि तो माणूस तिकडे पाहत बसते, मग याला काय म्हणते सांग बरं, चोरीच झाली नाही, चोरीच केली त्या, दुधाची चोरी केली त्या, काय नाही केली, काऊन करायला लागत होती तुला चोरी? हा जाय मग आता बैले सांग आता, नाही तर मी सांगतो आता बैले आता मोहिनीनं घेतलं म्हणून दूध. वैशाली ताई आता बाई तुम्हाला काही काढून नाही देणार आहे स्पेशल प्रॉपर्टी का घे बा वैशाली, का तुला तुम्हाला तुमचा सत्कार नाही करणार आहे काही, का मोहिनीले पकडलं बा तर चल तुला सत्कारच करतो आता, शाल नारळ देऊन असं करणार काय? असं कसं काही नाही होत, फालतूचेपणा काही करू नका तुम्ही, राहू द्या चुपचाप, जे आहे ते आठवा, पाणी टाका त्याच्यात 2-3 लिटर, चांगला गंज भरून द्या, सांगा आता बैले का नाही एवढंच आहे म्हणून. अहो असं म्हटलं काय नाही, एवढं कायले भडकतं बाबा.
भडकतं म्हणजे वैशाली ताई, तुम्ही कशा म्हणून राहिल्या चोरी केली, दुधाची चोरी केली? मग कायले चोरी करायला लागते मला? मला माहिती आहे का दूध दिसलं म्हणजे तसंही मला मय मन कंट्रोल नाही होत. रोजही पेतोच तुम्ही घरातलं फ्रीजमधलं काढू काढू. हा अर्धा गिलास तर पेतोच, आज लय मोठं दिसलं म्हणून मग एवढं आणलं. मग एवढ्या दुधासाठी काय मी आता चोर बनली काय? घरातल्या खायच्या वस्तूसाठी चोर बनन काय माणूस आता? तेवढं नाही खाऊ पिऊ शकत काय? मग तर काही झालं बाबा, घरातल्या वस्तू माणूस खाऊ नाही शकत, पिऊ नाही शकत तर मग घरातले घरातले लोक चोर होऊन गेले. हा तुम्ही नाही, तुमची इच्छा नाही करत काही खाय प्यायची म्हणून कोणाचीच नाही करत काय? साऱ्याचीच करते. त्यासोबत कनी बोलणंच गुन्हा आहे मोहिनी. अव तुझ्या सेहतसाठी चांगलं नाही ना एवढं दूध पिणं, म्हणून म्हणून राहिली मी तुले. पे तू, तुले प्यायचं असन कनी तर अजून आणून देतो तुले दोन गिलास. पण माझ्या म्हणणं काय आहे का तुझ्या सेहतवर ध्यान देऊन करत जाय कोणताही काही. अति लिमिटच्या बाहेर खाणं कनी सेहतसाठी हानिकारक असते मोहिनी, समजून घेत जाय जराशी. मी का त्या नुकसानासाठी नाही बोलत बापा, त्या फायद्यासाठीच बोलतो. समजते वैशाली ताई, मला सारं समजते. मला काही मॅटगीट नका समजू तुम्ही. हा तुम्हाला समजायला पाहिजे काही गोष्टी. आणि खा प्याच्या वस्तूसाठी टोकत राहता आणि ते आत्याबाई आत्याबाई करत राहता निऱ्या. आत्याबाई काही नाही देत स्पेशल तुम्हाला करून. हा नाही तर म्हणान तुम्ही मोहिनी अशी बोलते म्हणून, मोहिनी बरोबरच बोलते. जाऊ दे बापा, कोण बोलन तुझ्यासोबत. चल चालली मी, ते दूध ठेवलं आहे तिकडे गॅसवर. असं आहे, ऐकलं नाही तर रागही येते लोकाईले, आणि जो तो येते मला सुनावून जाते. मी का सुनावाची चीज होय काय मी? सासू येते मला सुनावते, नवरा येते मला सुनावते, हा देरीन तर मला सुनावते, जाऊ येईन तर मला सुनावते. काय माहित त्याला काय वाटते तर. तरी तर मोहिनी ऐकत नाही, ऐकत नाही तर एवढं सुनावते. ऐकलं असतं तर काय माहित बापा किती सुनावलं असतं येईन तर. एवढं बाबा कोण ऐकून यायचं. चल करतो मी माझ्याच मनाचं, मीच पिऊन घेतो एवढं दूध. आता एवढं बोलू बोलू यायच्यासोबत माझ्या सारं तोंड सुकून गेलं. पाणी प्यायच्या ऐवजी आज दूधच पितो. बरं चला, आज आपण म्हटलं होतं ना आपण नाव घेऊन म्हटलं तर ठीक आहे, आज आपण आपल्या सगळ्या बहिणीचे नावं घेऊन घेऊ, बहिणी भावाचे. चंद्रकलाताई, लता कॉमेडी, रश्मी दळवी, सुजाता डेरे, ललिता भरडे, लता चौधरी, सीमा बडे, शुभदा गोठणकर, लता गोरे, अश्विनी पारिसे, सोनाली ठाकरे, उमा राऊत, सुनंदा डेहनकर, मंदा पन्हाळकर, अर्चना कुडगवे, माधवी राऊत, कल्याणी परसुतकर, उषा महाजन, मीना गोंडाने, भागवत इंगडे, नीलिमा श्रीराव. ताई तुमचे खूप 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 धन्यवाद, तुम्ही आमचे रोज व्हिडिओ बघता. आरती महाजन, सिंधू डोंगरे, रंजना इंगोले, दिया मेश्राम, कंचन सावरकर, कविता कामगर, स्वाती कांडलकर, मंदा सतंगे, श्रद्धा नागतुरे, कल्पनाताई, पायल गायवट, सुषमा गुल्हाने, खुशाल कन्नक्के, पद्मजा पाठक, प्रतिभा पिकले, सुनंदा नगरारे, शैलजा सावंत, शैला सावंत, अर्चना पारवे, साक्षी मालोकर, कुंदा निनावे, भारती वाघमारे, राजश्री बरड, अनिता तायडे, अपर्णा शर्मा, तडका कॉमेडी, देवीदास उईके, गणेश उमरकर, हितेश डहाके, वैशाली वराडे आणि जया बोंडे. ताई तुमचे खूप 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 धन्यवाद. तुम्ही सगळे आमचे व्हिडिओ, मोहिनीचे व्हिडिओ खूप आवर्जून बघता आणि खूप आवडीने बघता, त्याच्याबद्दल खूप धन्यवाद तुमचे. असेच आमचे व्हिडिओ रोज बघा आणि प्रतिसाद द्या, खूप छान वाटते आम्हाला. चला मग आपण भेटू आता उद्याच्या भागात. तोपर्यंत मोहिनीचे खूप खूप धन्यवाद तुम्हाला. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्कीच करा आणि रोज बघा आणि आणखी कमेंट करत जा.